नमस्कार मित्रांनो, जर आपण मराठवाड्यातील नागरिक असाल, जर आपण जालना, छत्रपती संभाजीनगर किंवा जळगावमधील असाल तर आपल्या मोबाईलवरती एक मेसेज नक्की आला असेल. येणाऱ्या 3 ते 4 तासामध्ये विजांच्या प्रचंड कडकडाटासह, वादळी वाऱ्यासह या 3 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. किमान 30 ते 40 ताशी वेगाने वारे या 3 जिल्ह्यांमध्ये वाहणार आहे आणि हे सांगितलेलं आहे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने. सगळ्या लोकांच्या मोबाईलवरती हे मेसेजेस आले. मेसेजेस आल्यानंतर लोकांची तारंबळ उडाली. कित्येक लोकांनी आपलं घर गाठणं पसंत केलं, परंतु गेले 3 तास होऊन गेल्यानंतरही अजूनही वादळी वारा किंवा पाऊस हे आलेलं नाही. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, मराठवाडा हा पावसाकडे वाट लावून बसलेला आहे. कित्येक शेतकऱ्यांचे डोळे पावसाकडे, ढगांकडे वाट बघत बसलेले आहेत, परंतु मराठवाड्यामध्ये यावर्षी पावसाने दडी मारलेली दिसून येते. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये अतिमुसळधार मुसळधार पाऊस होत असताना नाशिक आणि मराठवाडा इथे मात्र पावसाने अजूनही चांगली हजेरी लावलेली नाहीये. कित्येक लोकांचं पीक आता येणार की नाही या परिस्थितीमध्ये आहे आणि त्यातच आज एक मेसेज येऊन धडकला. ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहणार आहेत, वादळ येणार आहे, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होणार आहे. हे बघितल्यानंतर कित्येक लोक घाबरले. जे लोक बाहेर होते त्यांनी घरी येणं पसंत केलं. लहान मुलांना, विद्यार्थ्यांना शाळेतून, कॉलेजमधून घरी पाठवण्यात आलं, परंतु अजूनही ना वारा आलाय ना पाऊस आलाय. नेमकं हवामान खात्याला म्हणायचंय काय तेच यातून कळत नाहीये. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने दिलेला मेसेज हा खरं तर कौतुकास्पद आहे. येणाऱ्या संकटामधून आपल्याला वाचता यावं, स्वतःची काळजी घेता यावी म्हणून हे मेसेजेस लोकांना आलेच पाहिजे. परंतु मराठवाड्यातील लोकांनी तरी मात्र हा मेसेज आत्तापर्यंत पहिल्यांदाच वाचलेला असावा. अशा प्रकारचा मेसेज त्यांना पहिल्यांदाच आलेला असावा, कारण सहसा मराठवाड्यामध्ये फारशी काही आपत्ती येत नाही. कोकणामध्ये दरवर्षी दरड कोसळणे, मुसळधार पाऊस येणे, नद्यांना पूर येणे हे नेहमी आपण ऐकत असतो, बघत असतो, परंतु मराठवाड्यामध्ये मात्र अशी परिस्थिती निर्माण होत नाही. आणि त्यात हा मेसेज आल्यानंतर लोकांना काय करावं ते सुचेनासं झालं. आता येणाऱ्या काही तासांमध्ये आपल्याला कळेलच हवामान खातं किती बरोबर आहे आणि किती चुकलेलं आहे. त्यांचा अंदाज खरा की खोटा हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लक्षात येईलच काही तासांमध्ये. परंतु तोपर्यंत जर अजूनही तुम्ही हा चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.